संतश्रेष्ठ वैराग्याचे महामेरू खंडोजी महाराज यांची 20वी पुण्यतिथी खरवंडी कासार येथील भगवानगड रोडवर दहिवाळ फार्म या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. गेली 2 दशकापासून संत खंडोजी महाराज हे नित्य वारकरीचे पंढरीचे वारकरी होते आणि त्यांचं संपूर्ण आयुष्य हे पायी चालण्यात गेलं. अशा या थोर संताचे नाव लौकिक आहे. तर नुकताच खरवंडी कासार येथील त्यांचे भक्त आणि परिवारातील श्री नवनाथ भाऊ दहिवाळ यांची संतश्रेष्ठ खंडोबाबा यांच्यावर मोठी नितांत श्रद्धा असल्याने दहिवाळ सराफ हे संत खंडोबाबा यांच्यामुळे वारकरी संप्रदायात आले असेच म्हणावे लागेल. त्यांच्या श्रद्धेपोटी नवनाथ भाऊ दहिवाळ यांनी आपल्या स्वतःच्या शेतात भले मोठे मंदिर बांधले व यामध्ये गणपती बाप्पा, वैराग्याचे महामेरू संत खंडोजी महाराज, विठ्ठल रुक्मिणी माता पिता, संत नरहरी महाराज, तसेच महादेवाची मोठी पिंड व नंदी, खूप सुंदर अशा मूर्ती या मंदिरात विराजमान झालेल्या आहेत. या मंदिरात तसेच या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 3 दिवसीय अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले होते. त्याप्रमाणे 20/1/2024 रोजी हरिभक्त परायण श्रीहरी महाराज राऊत मिडसांगवी तसेच संतोषानंद महाराज भारती दसनाम संन्यास मठ मुंगसवाडे यांच्या प्रवचनाने झाली. तर यावेळी कीर्तनकार म्हणून संध्याकाळी 7 ते 9 सेवा देणारे हरिभक्त परायण महान तपस्वी मौनानंदजी महाराज परभणीकर यांच्या कीर्तनाने झाले. तसेच दुसऱ्या दिवशी 21/1/2024 रोजी हरिभक्त परायण जनार्दन महाराज माळवदे अहमदनगर व हरिभक्त परायण बबन महाराज राठोड विनोदाचार्य दुर्गाशक्तीगड तांडा यांच्या प्रवचनाने, तर कीर्तनकार म्हणून हरिभक्त परायण जगन्नाथ महाराज शास्त्री जगदंबागड कारेगाव मोहटा यांच्या कीर्तनाने झाले. तर काल्याचे कीर्तन श्री विवेकानंद महाराज शास्त्री भगवानगडकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने व तसेच दहिवाळ सराफ खरवंडी कासार अहमदनगर पुणे यांच्या महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी निमंत्रक म्हणून देवराव खंडोजी ढाकणे, गंगाधर असुबा ढाकणे हे होते. तर यावेळी खंडोजी बाबा मंदिर, खंडोजी बाबा नगर या ठिकाणी मोठे भाविक भक्त या कार्यक्रमात उपस्थित होते. 3 दिवसीय हा कार्यक्रम अगदी आनंदात आणि आज शेवटी काल्याच्या कीर्तनाच्या वेळी आज योगायोग म्हणावा लागेल, 22/1/2024 रोजी आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान माननीय मोदीजी यांनी श्रीरामाचा शिलान्यास करण्याचा सोहळा तिकडे चालू होता आणि बरोबर इकडे देखील त्याच टायमिंगला श्रीरामाची आरती करून कार्यक्रमाची सांगता झाली. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24साठी उपसंपादक तथा महाराष्ट्र प्रतिनिधी विजय शिवगजे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या परिसरातील अशाच ताज्या घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.
आज जे रामलल्लाचं भव्य मंदिराचं प्राणप्रतिष्ठा सोहळा भारताचे पंतप्रधान मोदी यांनी अयोध्या या ठिकाणी साजरा केलेला आपण पाहिलंय. मात्र खरवंडी कासार आणि परिसरातील ग्रामस्थांनी देखील हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करून गावात महापंगत अन्नदानाचं कार्य केलेलं आहे. आणि या सोहळ्याविषयी आमचे गुरुवर्य बाबासाहेब अंदुरे सर हे आपल्याला माहिती देत आहेत.
प्रथम सर्व भारतवासियांना जय श्रीराम. आज हा अति उच्च आनंदाचा क्षण सर्व भारतवासीय आज अनुभवत आहेत. त्याचं कारण ज्या कार सेवकांनी आणि श्रीराम सेवकांनी जे योगदान बलिदान दिलेलं आहे, त्या बलिदानाचं श्रेय म्हणजे आज श्रीरामलल्लाची प्राणप्रतिष्ठा भव्य दिव्य अशा मंदिरामध्ये आपल्या देशाचे महामहिम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते होत आहे. आणि त्याच अनुषंगाने आज आमच्या खरवंडी कासार गावामध्ये सर्व तरुण, बालवृद्ध, महिला, सर्व गावकरी यांनी अतिशय जल्लोषामध्ये श्री रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेचा हा महोत्सव सर्व घराघरामध्ये दिवाळी साजरी करून गावामध्ये भव्य दिव्य मिरवणूक काढून या रामलल्लाची आज भव्य अशी शोभायात्रा काढून आरतीचा महोत्सव साजरा केला आणि सर्व ग्रामस्थ आणि परिसर भक्त यांना अन्नदानाचं काम आमच्या ग्रामस्थांनी आज या ठिकाणी ठेवलेला प्रसाद हा दिव्य सोहळा याची डोही याची डोळा आज आम्ही पाहून या ठिकाणी आमचं आयुष्य आज धन्य झाल्याची भावना प्रत्येक ग्रामवासीय, प्रत्येक राम भक्ताच्या मनामध्ये आनंद दिसत होता. धन्यवाद.
आज आपण पाहिलेलं आहे, खरवंडी परिसरातच नाही तर आज भारतभर हा दीपावलीचा सण म्हणून राम जन्माचं स्वागत या खऱ्या अर्थानं आज होतंय. कॅमेरामन सतीश जगतापसह मी विजय शिवगजे, अहमदनगर, महाराष्ट्र प्रतिनिधी. धन्यवाद.